नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवरा तालुक्यातील पाचेगाव आणि पाचेगावपासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर जयराम नावाचा तांडा आहे आणि या तांड्यावर नभांगण फाउंडेशनच्या अध्यक्षा या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्यांनी या फाउंडेशनच्या माध्यमातून गेवरा तालुक्यामध्ये विविध प्रकारचे कामं केलेले आहेत, जसे की नदीचं खोलीकरण असेल, रुंदीकरण असेल आणि जिल्हा परिषद शाळेसाठी काहीतरी नवीन असे अनेक प्रकारचे त्यांनी उपक्रम राबविलेले आहेत. या ठिकाणी स्वतः नभांगण स- फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. अ, ताई नमस्कार.
नमस्कार दादा.
आपला परिचय सांगा अगोदर.
अ, माझं नाव राजश्री देशपांडे आणि अ, मी नभांगण फाउंडेशन नावाची एक संस्था आहे, त्या संस्थेची अ, अध्यक्ष आहे. आणि आपण अ, बीडच्या गावामध्ये म्हणजे अ, मराठवाड्यामध्ये आपण जवळजवळ एक अ, अ, बारा ते तेरा वर्षापासून काम करतो आहे. मी आहे अ, शेतकऱ्याची मुलगी आणि मी मराठवाड्याची मुलगी आहे. अ, त्यामुळे अ, जगभरामध्ये भलेही मी सिनेमा थ्रू किंवा कामा थ्रू पोहोचते, पण मला वाटतं की मुळावर येऊन काम करणं हे फार महत्त्वाचं आहे. अ, त्यामुळे एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून मला ब- माझं कर्तव्य पण आहे आणि मला माहिती आहे की अ, बऱ्याच अशा गोष्टी आहेत अ, ज्या वर्षोनुवर्ष चालत आलेल्या आहेत, त्यांना त्यांच्यावर काम करणं खूप महत्त्वाचं होतं. म्हणून मी अ, एक सिनेमा क्षेत्रात काम करतेच, पण अ, आपल्या मुळावर येऊन काम करणं हे माझं अ, कर्तव्य आहे, म्हणून मी इथे आहे. तर बीडमध्ये जवळजवळ एक चार पा चार पाच वर्ष झाले आपण काम करतो इथे आणि अ, तिथे आपण अ, जयराम तांडामध्ये आपण पहिले पाणी अ, नदी पुनर्वसनाचं काम केलं होतं तांड्याच्या भागात आणि तिकडचं खूप चांगलं काम झालं. तिकडच्या शेतकऱ्यांनीसुद्धा खूप चांगलं अ, त्याला आपल्याला प्रतिसाद दिला, त्यांनी स्वतःहून का चांगलं काम केलं. आणि त्यासोबत सोबत मग आता नवीन टीम इकडे कनिफनाची जॉईन झाली अ, पाचेगावमध्ये आणि अ, तिथे अ, पाचेगावमध्ये पण आपण खूप सुंदर काम केलं. अगदी म्हणजे अ, खरं सांगितलं तर आम्ही तर अ, ब- काम करतो वरच्यावर, पण अ, श्रेय जे आहे हे शेतकऱ्यांचं आहे. इथं इथे राहून इथे मेहनत करून जी कामं करतायत उन्हामध्ये पावसामध्ये, अ, अ, प्रत्येक अ, काहीही घरामध्ये काही असेल किंवा गावामध्ये काही असेल तरीही आपल्या मातीवर जे काम करणारे हे जे लोकं आहे अ, त्यांची ही मेहनत आहे. आपण अ, दोन्ही ठिकाणी जयराम तांडा आणि पाचेगावमधलं जो दोन्ही काम अप्रतिम झालेलं आहे. आणि अम, अ, जसं मी तुम्हाला म्हटलं की मी मराठवाड्याची मुलगी आहे, त्यामुळे मला माहिती आहे की फक्त पाण्यावर काम करून चालणार नाही आपल्याला, आपल्याला शिक्षणावर काम करावं लागेल, आपल्याला आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल. त्यामुळे आपण एक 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 स्टेप घेतो आहे. पाणी हे खूप महत्त्वाचं काम आहे, कारण तुम्ही जर बघत असाल तर मी आत्ता सध्या या ऊसतोडी कामगारांबरोबर बसली आहे. हे आम्ही जाताना आत्ता आम्हाला भेटले आणि आम्ही त्यांना थांबवलं. ही खूप दुर्दैवी भाग आहे की स्थलांतर इतकं करावं लागतं त्यांना आणि लहान मुलांसोबत त्यांना जावं लागतं. आता तुम्ही विचार करा, ही लहान मुलं दुसरीकडे जाऊन कुठेतरी राहणार, तिथे काय खाणार, कसं राहणार काहीच माहीत नाही. शिक्षणावर त्यांचा काही भर नाही आहे. ही मुलं शाळेत असायला पाहिजे होती आत्ता, पण ही शाळेत नाही आहे. ही मुलं आता तिथे जाऊन कामं करतील. त्यामुळे हे खूप दुर्दैव आहे आपल्या याचं की आपण एवढं मेहनत करूनसुद्धा आजही ऊसतोडी कामगारांना एवढं दूर दूर जाऊन काम करावं लागतं. त्यांना त्या फॅसिलिटीज मिळत नाही, त्यांना शिक्षण मिळत नाही. आपण भलेही लिहिलेलं आहे कुठेतरी की साखर शाळा आहेत वगैरे, पण बऱ्याच ठिकाणी साखर शाळा चालू नाही आहेत. बऱ्याच ठिकाणी लहान मुलांवर मुलांना काम करावं लागतात, मुली काम करतात. आजही असे बरेच जागा आहेत आपल्याकडे, तिथे लहान मुलींचं लग्न करतात. बारा तेरा वर्षांच्या मुलीचं लग्न आजही करतात. ही दुर्दैवी बात आहे. त्यामुळे आणि बऱ्याच गोष्टी अशा ज्या आहेत त्या बाहेर पडत नाही. आणि मी आता आम्ही एवढं सगळेजण मुळावर काम करून हे बघतो की खूप काम बाकी आहे.
तर आता आपण गेवराई तालुक्यामध्ये आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून काय कामं केलेत?
आता आपण पाण्यावर काम केलेलं आहे, सुरुवात तिथे केलेली आहे. मी ॲक्च्युली औरंगाबादच्या तिथे तीन शाळा बांधलेल्या आहेत. जसं आपण एक पांढरी नावाची शाळा बांधली आहे पहिली, ती दोन हजार अठराला. त्याच पांढरीच्या गावामध्ये आपण पाण्यावर काम केलं होतं दोन हजार चौदा आणि पंधराला. तिथे आपण टॉयलेट्स पण बांधले, संडास पण बांधले त्याच गावात. त्याच गावामध्ये आपण शाळेवर पण काम केलं होतं. तर मी मोस्टली मोस्टली असं असतं की आपण जेव्हा एका गावामध्ये काम करतो त्या या बेसिक गोष्टी असायला पाहिजे. म्हणजे पाणी आहे की नाही, संडास आहे की नाही, आरोग्य आहे की नाही, आशा वर्कर कशा पद्धतीने काम करतात, हॉस्पिटल तिकडचे जवळचे कसं काम करतात, शाळा आहे की नाही. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या ठिकाणी काम करतो. आता दुसरी मी एक शाळा बांधली, ती ढोरकीन नावाची आहे. तर तिकडची ज्या मॅडम आहेत त्या त्यांनी खूप म्हणजे मागे लागून, कारण मी एक सिने अभिनेत्री पण आहे, त्यामुळे माझं शूट पण चालत असतं. मग त्या ह्याच्यामध्ये त्यांनी म्हणाले की तुम्ही या आमच्या गावात, मी तुम्हाला सगळी मदत करेल. हे बघा, माझ्यासाठी हे महत्त्वाचं आहे की स्थानिक जी लोकं आहेत गावातली ती उभी राहायला पाहिजे. जसं त्यांनी मला
बरं, आता ताई, आता आमचा गेवराई तालुका म्हणजे बीड जिल्ह्यात हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून जे आता हे मुलं आहेत त्यांच्या शिक्षणापासून हे दुरावले, यांच्यासाठी काय सुखसुविधा आपण सुविधा उपलब्ध करणार आहेत का शिक्षणासाठी?
अगदी ते बघा, तुम्ही मला सांगू का, त्यांच्या आईवडिलांना आपण कामाला लावायला पाहिजे. पाणी आणून दिलं त्यांना, जोडधंदे आणून दिले, आणखीन सो सुविधा सवलती दिल्या, त्यांना त्यांचे जे राईट्स आहेत त्याच्याबद्दल आपण हे केलं. तर तुम्ही सांगा, एक जी घरामध्ये जेव्हा आई वडील काम करत आहेत, मुलांना ते शाळेमध्ये टाकू शकतात, है ना. आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी का काम करते मी? चार जिल्हा परिषदेच्या शाळा आत्तापर्यंत हे केलेल्या आहेत, दोन बनवलेल्या आहेत, दोन दुरुस्त केलेल्या आहेत पूर्णपणे, दोन तर पूर्णपणे बनवलेल्या आहेत. तर मी याच्यासाठीच करते कारण एक तर मराठी शाळेला आपल्याला प्राधान्य द्यायला पाहिजे, कारण आपल्या इथं मराठी मध्ये आपण शिकलेलो आहोत. मी स्वतः मराठी मीडियमची असून आहे आणि आणि जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या फुकट शाळा आहेत, सगळ्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये. आज जर आणि त्याला जर आपण जोड आर्ट, क्राफ्ट, सायन्स, स्पोर्ट्सची दिली तर आपली मुलं कुठे कुठल्या कुठे जातील. माझी मुलं त्या तिन्ही शाळेची जुडो शिकतात. अहो, इतकी कणखर आहेत की मला ते टीचर म्हणतात, आमचे जे शिक्षक आहेत ज स्पोर्ट्सचे, ते म्हणतात की यांना आणखीन जर ट्रेनिंग दिलं तर ऑलिम्पिक मिळवतील. आपल्याला नको आहे आपल्या मराठवाड्याला ऑलिम्पिक देणं. आणि कसं आहे माहिती आहे का दादा, जी लोकं ग्राउंडवर तयार होतात ना ती माझ्यासाठी महत्त्वाची आहे. आता मला बीडला येणं असं काही हे नव्हतं, पण विष्णुभाऊंनी मला कॉल केला, जवळजवळ वर्षभर मला म्हणाले येऊन जा, येऊन जा ताई. त्यामुळे मी जेव्हा तिथे पैठणमध्ये काम करत होते तिथून मग मी इकडे आले. त्यांची कळकळ बघून तिकडची जी लोकं तेव्हा तयार झाली, मुलं मुलं एकत्र केली त्यांनी, त्यामुळे आपण तिथे काम सुरू केलं. इथे दादांनी, हटोडे दादांनी, मुकुंद दादांनी उथे उभं राहून राहून हे पूर्ण अख्खं काम या वर्षीचं केलं. त्यामुळे कसं आहे ना, विष्णुभाऊ, मुकुंद दादा, हटोडे दादा हे सगळे जे आहेत तिकडे उभे, हे सगळे सगळे खूप महत्त्वाचे आहे. या ताई, या सगळेजण उभे राहून काम केलेलं आहे. तसं काम केलं तर माझ्यासारखे लोक भलेही देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात असतील, मेहनत बघून आणखीन उत्साह येईल काम करायला.
अ, काय असं आता पुढचा उपक्रम काय असणार आहे आपला फाउंडेशनच्या माध्यमातून?
आता हे बघा, पाण्यावर तर काम चालूच राहील, कारण तुम्हाला माहिती आहे की पाण्यावर काम हे क थांबू नाही शकत. आज झालं म्हणून महत्त्व असं नाही, आपल्याला पुढच्या वर्षी आणखीन काम करावं लागेल, पुढ त्याच्या पुढच्या वर्षी आणखीन काम करावं लागेल, शेतीवर काम करावं लागेल. आत्ताच मी जो मी हे म्हणत होते की जोपर्यंत आपण सगळे भाग एकत्र येऊन जो ग्रुप शेती नाही करणार किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं कामं नाही करणार तर आपली आपल्या गावाचं काम पुढे नाही जाणार. त्यामुळे एकत्र येणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आता शिक्षणावर आपण भार देतोय. जसं आता मुकुंद दादांनी आणि हटोडे या सगळ्यांनी आपण हेल्थ कॅम्प केले बरेच सारे, डॉक्टरांना इन्व्हॉल्व करतोय. का करतोय? कारण आता आपण आपण काम केलं त्यामुळे आपली शेती तर वाचल्या, पण आता जे बाकीचे जे शेती पाण्यामध्ये गेल्या त्यांच्यासाठी आपण हेल्थ कॅम्प आत्ता सध्या केला, तर ते आणखीन आरोग्याची जी आपली जड आहे ती आणखीन मजबूत करण्यासाठी आपण हे करतोय. त्यामुळे आरोग्य पण आहे. त्या व्यतिरिक्त आता शाळेवर आपण काम करतोय. आता बघूया आपण एक पाचेगावची जी शाळा आहे ती अतिशय म्हणजे जवळजवळ शंभर मुलं आहेत, है ना, जवळजवळ शंभर मुलं आहेत, तर ते आपण बनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोय. बघूया काय होतं. आता जिल्हा परिषदेची शाळा आहे, आज मीटिंग आहे माझी कलेक्टरची आणि सी ओशी आणि त्यांना डिझाईन आवडलेलं आहे. बघूया कितपर्यंत आपल्याला साथ मिळते. आणि आपल्याला मला तुमच्या आणि ज्या कोणी हे आहे त्या सगळ्यांच्या मार्फत हेच म्हणायचं आहे की एकत्र या, आपल्या भागाला आपण एक आपणच पुढे नेऊ शकतो. कुणी दुसऱ्यांच्या कोणाच्या इकडच्या तिकडच्या हे नका राहू, एकत्र येऊन स्वतः काम करा.
ओके ताई, धन्यवाद ताई. हा. कोण बोलणार आहे का याच्यामध्ये? का सांगा अगोदर.
माझं नाव अशोक हटवटे, मुक्काम पोस्ट पाचेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
अ, तुम्ही आता ते नामांकन फाउंडेशनमध्ये एक सदस्य म्हणून काम करतायत. अ, काय कामं केलेत बरं तालुक्यामध्ये आपण?
नभांगण फाउंडेशनच्या माध्यमातून प्रथम जयराम नाईक तांडा या ठिकाणी जवळजवळ चार किलोमीटर नदीचे खोलीकरण रुंदीकरण काम झाले. त्यानंतर पाचेगाव ग्रामपंचायत अंतर्गत कानिफनाथ मंदिर ते तळवट बोरगाव हद्द या ठिकाणी जवळजवळ पाच किलोमीटर असे एकूण नऊ ते दहा किलोमीटर असे नदीचे खोलीकरण रुंदीकरण झाले. या खोलीकरण रुंदीकरणाचा फायदा आगामी काळामध्ये शेतीला, शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या चिबाड जमिनी होत्या त्या चिबाड जमिनी या यानंतर होणार नाहीत अशा प्रकारची नदीचे खोलीकरण आपण केलेलं आहे. एवढंच नाही तर यानंतर जे रब्बी पीक आहे या रब्बी पिकालाही या खोलीकरण रुंदीकरणाचा फार मोठा फायदा होणार आहे. ज्या बोरवेल आहेत, विहिरी आहेत, या बो बोरवेल बोरवेल आणि विहिरीला आता हाताला पाणी येत आहे. ही सर्व किमया नभांगण फाउंडेशनच्या झालेल्या कामाचे हे द्योतक आहे.
ओके, धन्यवाद. तर आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, आपण गेवरा तालुक्यातील पाचेगाव आणि पाचेगावमध्ये जयराम नावाचा तांडा आहे. या तांड्यावर याने या ठिकाणी ही जी नदी आहे या नदीचं खोलीकरण रुंदीकरण केल्यामुळे अशा प्रकारे पाणी स जमा झालेलं आहे आणि या पाण्याचा उपयोग या शेतकऱ्यांना होणार आहे. न नभांगण फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, शैक्षणिक क्षेत्रासाठी असे विविध उपक्रम राबविलेले आहेत आणि या नभांगण फाउंडेशनचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ते एक सिने अभिनेत्री देखील आहेत. त्यांनी हा जो गेवरा तालुक्यामधील उपक्रम राबवलेला आहे या उपक्रमाचा अतिशय या एरियामध्ये या पंचांग कृषीमध्ये याचं कौतुक होत आहे, त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामन शेख खाजाभाई. धन्यवाद.